अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. महाशिवरात्री भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. आज 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा आणि तो कसा सोडावा, उपवास सोडत असताना कुठले पदार्थ ग्रहण करायचे आहेत, त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास जेव्हा तुम्ही सोडता त्या दिवशी गुरुवार आहे, मग आता गुरुवारचं व्रताचं उद्यापन किंवा ते व्रत आम्ही कसं सोडावं या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. महाशिवरात्रीचं व्रत तुम्ही करणार असाल किंवा नसाल तरी तुम्ही करू शकता. महाशिवरात्रीचं व्रत कोणी करावं तर महाशिवरात्रीचं व्रत हे सगळं मनुष्य जाती करू शकतात. स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, विधवा, सवाशीन, प्रेग्नेंट महिला हे सगळे करू शकतात. सगळ्यात आधी प्रेग्नन्सीचा 8वा 9वा महिना चालू आहे, मी भगवान शंकरांची उपासना करू शकते का? तर लक्षात घ्या, तुम्हाला 8वा 9वा महिना जरी चालू असेल तरी तुम्ही तुमच्या घरात मंदिरात जाऊ शकत नाही, पण तुम्ही तुमच्या घरात शिवपिंडीसमोर भगवान शंकरांची उपासना करू शकता. तर बघा, 7 महिन्याच्या आधी तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता, पण 7व्या महिन्यानंतर गर्भवती स्त्रियांनी मंदिरात जाऊ नये असा नियम आहे. भले तुम्ही घरात रुद्राभिषेकसुद्धा प्रत्येक स्त्री करू शकते. अगदी तुम्ही प्रेग्नंट जरी असला तरी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. या बऱ्याच महिलांचे असे प्रश्न असतात. तर बघा, बुधवारी 26 तारखेला म्हणजे आज संपूर्ण दिवस हा उपवास असतो. हरतालिकेप्रमाणे 1.5 दिवसांचा उपवास असतो. दुसऱ्या दिवशी भगवान शंकरांची पूजा अर्चा करून ते आपल्याला उपवास सोडायचा असतो. बघा, उपवास हा कोणीही करू शकतो, कोणालाच बंधन नाही, यांनी करू नका त्याने करू नका असं काहीच नाही आहे. मनुष्य जाती सगळ्यांना भगवंताची उपासना करण्याचा अधिकार आहे. दुसरं, तुम्हाला डोकं धुवायचं असेल तर तुम्ही डोकंही धुवू शकता. म्हणजे कसं, आपण आता मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे की आपण 4 प्रहरीच्या सेवा करणार आहे, तर तुम्ही त्यावेळी आंघोळ करून करू शकता. मग त्यावेळी जरी तुम्ही डोकं धुतलं तरी चालेल, नाही धुतलं तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा, आता उपवास प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, गावांमध्ये परंपरा वेगळी असते. काही ठिकाणी निर्जली उपवास करतात. बरेच कमेंट्स आल्या की आम्हाला निर्जली उपवास करायचा आहे. तर लक्षात घ्या, स्वतःच्या शरीराला झेपत असेल तरच या गोष्टी करा, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. खरं तर उपवास हे आपण शरीर शुद्धी करण्यासाठी करत असतो. त्याचबरोबर आपलं मन शुद्ध असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. निर्जली उपवास करून याला त्रास देणं, याचं वाईट निंदा नालस्ती करणं, अपशब्द बोलणं किंवा वाईट गोष्टी करणं, तर याला कुठल्याही व्रताला या काहीच अर्थ नाही. म्हणून निर्जली उपवास करायचा असेल तर तब्येतीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. प्रेग्नेंट महिलांना 8वा 9वा महिना असेल तर स्वतःच्या बाळापेक्षा जगात काहीच महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही एक वर्ष व्रतवैकल्य केलं नाही तर तुम्हाला कोणीही शिक्षा देणार नाही. तुम्ही निरंतर सेवा करू शकता. मासिक धर्म असेल ज्यांना तर तुम्ही भले भगवान शंकरांची उपासना नाही करणं शक्य झालं तरी चालेल, पण नामस्मरण, मनन, चिंतन, भजन तुम्ही करू शकता. पण तुम्ही नामस्मरण, भजन, चिंतन तुम्ही नक्की करा, तर तरी पण उपवास तुम्हाला करावा लागणार आहे. मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी पूजा करू का? तर बघा, मासिक धर्माचे 4 दिवस आपल्याला ते पाळायचे असते. म्हणून तुमचा चौथा दिवस असेल तर आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की डबल आंघोळ करून तुम्ही पूजा करता. डबल आंघोळ करून तुमचा दिवस काय लगेच पाचवा होणार आहे का? नाही, तो चौथाच राहणार आहे. म्हणून 4 दिवस तो पाळायचा. बाकी तुमची इच्छा, सहावा दिवस असेल तर तुम्ही सेवा करू शकता. त्याचबरोबर काही ठिकाणी निर्जली व्रत वैकल्य करत असतात, काही ठिकाणी तिखट खातात, तिखट खात नाहीत, आंबट खात नाहीत, मग फलाहार घेतात, दूध चहा याचं सेवन करून उपवास केला जातो. तर काही ठिकाणी असं असतं की सगळं साबुदाणा सगळं खाल्लं जातं. काही भागात अजूनही भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये भगर खाल्ली जाते, तर ज्याला आपण वरी म्हणतो. तर बघा, भगवान शंकरांचा उपवास मग तो प्रदोष असेल किंवा महाशिवरात्रीचा असेल किंवा सोमवार असेल किंवा 16 सोमवार असेल, आपल्याला भगर चालत नाही, भगर वर्ज्य मानले गेले आहे. त्याचबरोबर जांभूळसुद्धा खायचं नाही आहे, जो जांभूळ जो फळ आहे ते सुद्धा तुम्हाला खायचं नाही आहे. तर हे 2 पदार्थ खायचे नाही आहेत. बाकी दिवसभरात तुम्ही काही खाऊ शकता. पण बघा, उपवास असल्यावर ॲसिडिटीचं प्रमाण खूप जास्त वाढतं. उपवासाच्या दिवशी सात्विक थोडंसंच अन्न खायचं असतं, कारण ते शरीराला आराम असतो. आपण खूप जास्त खातो आणि त्याने आपल्याला त्रास होतो. प्रत्येकाने किती खावं, केवढं खावं हा प्रत्येकाचा एक वैयक्तिक प्रश्न आहे. तरी पण सांगते, आता उपवासाचा तुम्हाला कळलं. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रहर काळात आपल्याला पूजा, सेवा, अर्चा, मंत्र, साधना सगळं आपल्याला चॅनलला माहिती दिलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 8:55ला बघा, गुरुवारी सकाळी 8:55ला आपली अमावस्या लागते. म्हणजे उपवास तुम्हाला 8:55च्या आधी सोडायचा आहे. तर तो कसा सोडायचा ते तुम्हाला मी सांगते. भगवान शंकरांचे पिंड असेल, प्रत्येकाच्या घरात आहे, तुम्ही मंदिर जाऊन पण पूजा करू शकता. सकाळी जर तुम्हाला शक्य झालं तर, नाही तर मग घरात भगवान शंकरांची पिंड असेल त्याच्यावर दुधाचा अभिषेक करा, कच्च्या दुधाचा किंवा पाण्याचा अर्पण करा, पंचामृताचा करा किंवा जे घरात अवेलेबल असेल किंवा साध्या पाण्याचा अभिषेक करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या पद्धतीने महाशिवरात्रीची पूजा केली, त्याच पद्धतीने दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला जल अभिषेक करून भगवान शंकरांना भस्म अर्पण करून, बेलपान असेल तर बेलपान अर्पण करून, धोत्र्याचं फूल फळ असेल तर ते अर्पण करून भगवान शंकरांना दही भाताचं नैवेद्य दाखवायचे. प्रदोष व्रत करत असाल किंवा कुठलंही भगवान शंकरांचं व्रत करत असताना दहीभात त्यांना अतिशय प्रिय आहे, तर दहीभाताचं नैवेद्य दाखवायचं आहे. भले तुम्ही वरण भात भाजी चपाती करत आहात चालेल, पण बऱ्याच ठिकाणी तामसी पदार्थांचं सेवन म्हणजे उपवास करत असताना सुद्धा मग कांदाच कापून खाणं किंवा भाजीमध्ये कांदा टाकणं, तर या गोष्टी टाळाव्या. भले तुम्ही नंतर ते खाऊ शकता, पण नैवेद्य दाखवताना आपल्याला दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजे काय, दहीभाताचा एक घास तुम्ही खायचा, नंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे, नैवेद्य तुम्ही 8:55च्या आधी दहीभाताचं दाखवून द्या, कारण नंतर अमावस्या लागते, मग तुम्ही 12ला जेवलात तरी हरकत नाही, पण नैवेद्य देवाला लवकरात लवकर दाखवून घ्या. आता ताई आमचे 11 गुरुवार चालू आहे, मग आता आम्ही गुरुवार कसं करायचं?
तर बघा, सकाळी लवकर उठून तुम्ही भगवान शंकरांना नैवेद्य, दही भाताचं नैवेद्य दाखवल्यावर गुरुवार आहे, अमावस्या आहे, तुम्ही सेवा करू शकता. उद्यापन अमावस्याला करू नका, तुमची इच्छा असेल तर करा, पण नाही केलं तरी हरकत नाही. किंवा ज्यांना अगदी ताई माझ्याकडून होत नाही तर तुम्ही उद्यापन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. महाराजांचा 11 गुरुवार किंवा 9 गुरुवार असेल तर ज्यांना इच्छा असेल करायचं त्यांनी करावं, ज्यांना करायची इच्छा नसेल तर त्यांनी येत्या गुरुवारच्या नंतरचा गुरुवार आहे तेव्हा केलं तरी चालेल. आता उपवासाचं कसं करायचं तर ते तुम्हाला सांगते. आता भगवान शंकरांना नैवेद्य दाखवल्यावर महाराजांची सगळी सेवा करून घ्या. ते 12च्या आत जरी केली तरी चालेल किंवा तुम्ही 12 नंतर उपवास सोडू शकता आणि संध्याकाळी तुम्ही फलाहार घेऊ शकता. मग तुम्ही खिचडी खात असाल किंवा भगर खात असाल, कारण गुरुवारला महाराजांचं व्रत करायला भगर चालते. फलाहार, दूध, पाणी याच्याबरोबर तुम्ही खिचडी, साबुदाण्याची वडे वगैरे जे असेल ते तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला सकाळी उपवास सोडायचा आहे. म्हणजेच काय, तो हा सुद्धा उपवास तुमचा सोडला जाईल आणि गुरुवारचं पण व्रत तुमचं होईल. दुसरं, ज्यांना ताई आमची सकाळी पूजा होत नाही आणि आपल्याला पण माहिती आहे की उपवास आपण करतो आणि मग देवाची प्रार्थना न करता, सेवा न करता उपवास सोडणं आणि नंतर पूजा मान्य करता ते काय आपल्याला पटत नाही. मग अशा वेळेस काय करायचं तर बघा, भगवान शंकरांना जो काही नैवेद्य तुम्ही दाखवला आहे दहीभाताचा, कारण महाशिवरात्री म्हटलं की घरातल्या सगळ्यांचाच उपवास असतो, तर मग बघा तो नैवेद्य तुम्ही जेव्हा दाखवता आणि सगळे ग्रहण करणार त्याच्यातलंच तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या वाटेचा जो नैवेद्य आहे असतो त्याचा तुम्हाला वास घ्यायचा आहे. हो, तुम्ही वासाने सुद्धा नैवेद्य तुम्ही सोडू तुम्ही वासाने सुद्धा तुमचा उपवास सोडू शकता. नैवेद्याचा दाखवलेला जेव्हा छोटासा प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या वाटीमध्ये जो छोटासा असतो तर त्याचा तुम्ही वास घेऊ शकता, किंवा त्याचा वास नसेल घ्यायचा तर तुम्ही घरात भात बनवलाच ना आपण, तर उद्या आपण भाताचा फक्त वास घेऊन तुमचा उपवास सोडू शकतो. उपवास सोडायची ती सुद्धा एक पद्धत आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुवारी सकाळी लवकर उठून महाराजांची सगळी सेवा करून पूजा अर्चा करून 12ला तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजे दुपारी तुम्ही अन्नग्रहण करू शकता. या पद्धतीने ज्यांना संध्याकाळीच उपवास सोडायचा आहे त्यांनी भगवान शंकरांना तो नैवेद्य अर्पण करून एक घास आपला तो ठेवायचा आणि तो उपवास सोडताना भले संध्याकाळी दहीभाताचा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता. आणि एखादा भात असेल तर त्या भाताचा वास घ्यायचा आहे, तुम्ही वास घेऊन सुद्धा उपवास सोडू शकता. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. देव हा भक्तीचा भुकेल आहे. बाकी आपल्या मनात खूप शंका येतात, काही शंका आणायच्या नाही. तुम्ही जेवढं साधं भोळं बघा, भगवान शंकर जेवढे साधे आहेत तेवढेच ते लवकर क्रोधित सुद्धा होतात. तर लक्षात घ्या, आपण जे काही कर्म करतो ते भगवंत बघत असतो, म्हणून देवाला माहीत आहे आपले कर्म चांगले आहे. जरी आपली एखादी चूक झाली, आता बऱ्याच घरात महाशिवरात्री व्रत नाही केले जात, मग त्या दिवशी सुद्धा कांदा लसूण वर्ज्य करावा किंवा मांसाहार, धूम्रपान, मद्यपान या कुठल्याच गोष्टी आपल्या घरात होणार नाही याची काळजी घ्यावी.
तर उपवास सोडावा कसा सोडायचा हे मी तुम्हाला सांगितलं. दोन पद्धती आहेत. तुम्हाला शक्य असेल तर नैवेद्य दाखवून भगवान शंकरांना 8:55च्या आधी नैवेद्य दाखवून घ्या आणि नंतर तुम्ही छानपैकी तुमचं जेवण सेवा वगैरे करून घ्या. मग तुम्ही संध्याकाळी फलाहार करू शकता. तर या प्रकारचा उपवास सुटला जातो. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा, मी आज पूर्ण माहिती सांगितली आहे, तुम्ही तसं करून बघा. तर चला, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि भगवान शंकरांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.